आज तुम्ही आजूबाजूच्या तुम्ही जर बघाल महापालिका वसई म्हणजे महाराष्ट्रातल्या त्या ठिकाणी एवढी सुविधा आहे का? कुठेतरी जिल्ह्याच्या ठिकाणी एका ठिकाणी सुविधा असते, परंतु या ठिकाणी समाधानी नाहीत आम्ही, परंतु तो करण्याचा प्रयत्न करतोय. आणि मी सांगितलं आपलं बजेट किती आहे, 600 करोडचं बजेट आहे. आमचे खासदार होते त्यावेळी 3300 करोडच्या वरती बजेट गेलेला, कोणी खासदार केंद्रातनं पैसेच आणत नाही, त्याच्यामुळे इकडे पगार द्यायची पण मागे पुढे होते. त्यामुळे असले आरोप करत असताना ते आरोप करत असताना आपल्यावर ते येणार नाही ना, ह्याचा आपण विचार करायला पाहिजे.
शेखर धुरी, उत्तम कुमार, रिपाई पार्टीचे ईश्वर धुळे आदी नेता उपस्थित होते. Bureau report, news junction TV, Vasai.
त्या हे एक थोडक्यात का यांनी स्पष्ट केलं आहे का आमचे इतके वर्ष एवढे आमदार एवढे खासदार आमचे होते, म्हणजे त्यांचे विरोधी पक्षाचे होते, भाजप, शिवसेना, काँग्रेस, राष्ट्रवादी यांचे सगळ्यांचे होते, ते निष्क्रिय होते असं यांना म्हणायचं आहे का? स्वतःच्या वडिलांबद्दल का काहीच झालं नाही असं म्हणत असताना का आपले वडील देखील इकडे लोकप्रतिनिधी होते, मंत्री होते, पालकमंत्री होते, तर असा चुकीचं जे फिडिंग करतात तर मला वाटतं अशांपासून त्यांनी देखील सावध असायला पाहिजे. परत तुम्हाला मी सांगतो की अनेक विषय आहेत, त्यांनी सांगावं काय काय केलं नाही. प्रत्येक गोष्टीला हात लावलेला आहे लोकनेते आमदार हितेंद्र ठाकूरांनी आणि करण्याचा प्रयत्न केलेला आहे. लोकसंख्या वाढीचा दर तुम्ही बघितलेला आहे, 2.5 लाखावरनं आज 30 लाखाच्या वरती लोकसंख्या आलेली आहे. आणि त्यामुळे हे सगळे दावे आहेत, हे हास्यास्पद आहे, फक्त आरोप करायचे आहेत. यांनी आम्ही आमच्या सरकारकडनं काय केलं असं एकही दावा केलेला नाही मॅडम. त्यामुळे एवढंच सांगेन की 35 वर्षात काय केलं हे विचारत असताना 35 वर्षात काय, 35 वर्षापूर्वी काय परिस्थिती होती वसई विरारची आणि आता काय झालंय ह्याचा विचार करावा, एवढंच.